आता आंतरपीक म्हणलं की आपल्या डोक्यात एकच गोष्ट येते की दोन पिकं ज्यावेळेस आपण एकत्र करतो त्याला आपण आंतरपीक म्हणतो. परंतु मित्रांनो तसं नाही, आंतरपिकाचे सुद्धा प्रकार आहेत. ते कसे? एक पद्धती ती मिश्र पीक. मिश्र पिकामध्ये काय की आपण बरीच सारी पिकं म्हणजे 3-4 प्रकारची वेगवेगळी पिकं आपण एकत्र पेरणी किंवा एकत्र टोबणी करतो, त्याला म्हणतात मिश्र पीक. दुसरी पद्धत येते आपण रिले क्रॉपिंग म्हणतो. रिले क्रॉपिंगचा अर्थ काय होतं की पहिलं पीक हार्वेस्टिंगला आलं म्हणजे काढणीसाठी आलं की त्याची एक योग्य अशी पक्वता संपल्यानंतर आपण पाठीमागचं पीक लागवड केलेली असते. म्हणजे पहिल्या पिकाची काढणी संपते आणि दुसऱ्या पिकाची फुलोरा अवस्था किंवा त्या पिकाची काढणी यायला कालावधी आलेला असतो, त्याला रिले क्रॉपिंग म्हणतात. काही ठिकाणी कॅच क्रॉपिंग हाही एक प्रकार असतो. कॅच क्रॉपिंगचा अर्थ काय होतो की अगदी कमी कालावधीत, म्हणजे उदाहरणच जर द्यायचं झालं तर एका पिकाचं जे कालावधी आहे तो साधारणपणे 3 किंवा 4 महिन्याचा आणि त्याच्यामध्ये घेतलेलं पीक साधारणपणे 1 महिना 2 महिन्याचं. म्हणजे थोडक्यात ऊस पिकामध्ये आपण मका पीक करत असतो, ते मका कॅच क्रॉप आहे. कॅच क्रॉपचा अर्थ काय, पहिलं पीक निवांत चालणार आहे परंतु जे दुसरं पीक आहे ते आपण लगेच काढणी त्याची केलेली. हे झालं मिश्र पीक असेल, रिले क्रॉपिंग असेल, कॅच क्रॉप असेल, असे वेगवेगळे प्रकार जे येतात ते सगळे एकत्रित म्हणलं तर त्याला आंतरपीक पद्धती असं म्हणलं जातं.